तर नमस्कार मित्रांनो, आलो पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन. आज आपण बोलणार आहोत या भाकऱ्या लोकांवर. गरीब हूँ साहब, भिखारी थोड़ी हूँ. मेरा चैनल सब्सक्राइब कर दो. मेरा चैनल सब्सक्राइब करने से तुम गरीब थोड़ी हो जाओगे.
Sorry, sorry, sorry chairman sir. अच्छी बात बोली, आपको अच्छी लगी तो ऐसे थोड़ा मार दीजिए हाथ, आप थोड़ा सा मार दीजिए.
सॉरी सॉरी सॉरी, चुकीनं गलतीनं म्हणजे माझ्याच व्हिडिओ लागला. मी पण गरीब आहे साहेब, माया पण चॅनल सबस्क्राईब करून टाकजा. पण मला बोलायचं आहे या माणसाबद्दल, काया भोर जीवाले घोर Kalu Don.
गरीब हूँ साहब, भिखारी थोड़ी ना हूँ. प्लीज फॉलो कर दीजिए. खाना खा लो प्लीज. ये फॉलो ही तो मांग रहा हूँ, आप फॉलो करके छोटे थोड़ी हो जाएंगे. प्लीज फॉलो कर दो.
हा एवढा स्टँडर्ड भिकारी आहे. या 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 भिकाऱ्याने एवढे सबस्क्रायबर मागितले, एवढे सबस्क्रायबर भीकमध्ये मागले, पण तुम्ही मोठे दयावान, तुमच्या गांडीतलं दया, एवढे फॉलोअर दिले. याचे फॉलोअरची कंडिशन आज अशी आहे. याचे फॉलोअर्स पाहून मला चक्कर आले. 2 तास माझ्या मित्रांनी मला पाणी पाजण्यात घालवले.
लॉडी तेरी माँ की चूत है भाई, ये कब से हो गया अब?
बस असेच फॉलो करू करू तुम्ही या पोट्याले, एवढ्या गरीब पोट्याले एवढं मोठं करून टाकलं का आज हे प्रत्येक गोष्ट पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो अशा प्रकारे वापरत आहे. भलाई ती गोष्ट कोणती पण असो.
प्रभु, I love you.
हाँ. नहीं, मैं कोई भी चीज पहले इस्तेमाल करता हूँ, फिर विश्वास करता हूँ. चलो.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
पण या पोट्याला गरिबीची जाण आहे. एवढा मोठा होऊन यानं कधी लॉज बुक नाही केलं. आज पण तो झोपडीतच जातो, कारण याला गरिबीची जाण आहे.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
पण तुम्ही तर याला फॉलो करू करू तुम्ही तर याला मोठं करून टाकलं, पण हा तुमच्यासाठी काय करताय? हा तुमच्या गांडीत मासळी घालायला तयार आहे. पाहून घ्या.
दादा, वही पिछवाड़े में पीछे से घुसाऊंगा और आगे से निकालूंगा.
या पोट्ट्याकडे बघून आपल्याला माहीत पडते की नाही सोशल मीडियाची ताकद काय आहे. आज हा पोट्टा भाकरीसोबत कांदा मग खाऊ खाऊ आपल्याला ना फॉलोअरची भीक मागितली, पण आज हा आपल्याला आंड भात खायला निघालाय. स्वतः तर आंडभात खातो, आपल्याला आंडभात चारायला निघालाय. तर काय आहे आंडभात? तर या आंडभातची सुरुवात करणारा व्यक्ती म्हणजे हा Kalu Don उर्फ प्रभू साहेब मादरचोद.
अंड भात खाता का? अंड भात? ये दादा अंड भात है, गरीब हूँ तो अंड भात ही खाऊंगा ना. फिश लाई, लेकिन इसके अंड कहाँ है?
अरे
अंड आता मस्त फ्राय करून अंड भात खायचा आता कसा?
ए जी मंगल भवन मंगल हारे, प्रभु दशरथ अजिर बिहारी.
तर भाई, या डॉनची तुम्ही भीती पाहू शकता. या डॉनची भीती कोण्या लेवलपर्यंत म्हणजे लोकात पसरली आहे. रात्री मी हे व्हिडिओ डाउनलोड करत असताना माझ्या रूम पार्टनर 3 डाव मला झोपून डबल झोपला.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
तर भाई, हा झाला सेलिब्रिटी लोकांचा खाण्यापिण्याचा अंदाज. पण आपण जर यांच्या विचारांचा विचार केला तर यांचे डार्क जोक याच्या तोंडापेक्षा पण काळे आहे.
प्रभू, हा बोलो ना. मला ना तुझ्याशी लग्न करायचंय. अच्छा, तर तू कधी सायकल तर नाही चालवली?
शाबाश बेटा.
सायकल? हा.
भाई, ते सायकल चालवो किंवा न चालवो, पण तू या विहिरीत डुबून मरणं हे नक्की आहे भाई. लिहून दिलं आहे मी कागदावर. मादरचोत.
<laughs> क्या जोक मारा भाई. <laughs> मजा आ गया भाई, मजा आ गया.
पण भाई, तुम्ही म्हणसान का हा पोरगा म्हणजे या गरीब पोराले एवढा बोलत आहे बा, हा पोरगा तर एवढा गरीब आहे, कारण की तुम्ही तर लय दयाळू हृदयाचे आहे ना. तर मला एक म्हणायचं आहे, हे गरीब यांच्या
ये गरीब की माँ की चूत क्यों बैठा है यहाँ पे भोसड़ी वाला? काशी काशी.
पण हे गरीब लोक, या गरीब लोकांमध्ये टॅलेंटची कमी नाही. यांच्यामध्ये टॅलेंट एवढा आहे की खूप गांडभर तुमच्या गांडीत गुण असेल एवढं यांच्यात टॅलेंट आहे. एक टॅलेंट याचा पण एवढं खतरनाक एक्सप्रेशन, एवढे खतरनाक एक्सप्रेशन का बस याच्या जिल्ह्यात राहणाऱ्या पोरी कधी याच्या घराजवळून जात नाही, कारण याचे एक्सप्रेशन पाहून याचा बाप
तू बाहर निकल, मैं तुझे बताऊंगा. तू बाहर आ, बाहर आ, तू बाहर आ.
याचे एक्सप्रेशन एवढे खतरनाक, जिथे याचा जन्म झाला त्या दवाखान्याला आज पण सील लागलाय, कारण हा एक्सप्रेशन देऊनच पैदा झाला. भाड खाऊ.
अरे प्याला काय तू? कोण तू? नाही, मी इथं ताजमहल मध्ये झोपलोय. अरे पूल आहे ना हे. कुठे चुल? हा चुल? अरे चुल कुठे इथं? चढी राव, तुला पूल म्हणालोय मी तुला.
सकाळ सकाळी रेडी झालो. नमस्कार, मी आहे योगेश. आज आहे आपल्या आयुष्याचा शेवटचा दिवस.
हेलो गाइस, तो कैसे तो गाइस, मेरे पास ये गाड़ी है, वो गाड़ी है, मेरे पास आईफोन है, दो दो छोकरी है, और आपके पास क्या है कमेंट करके बताओ.
सांगा, क्या है आपके पास? दाखवतो ना लवड्याने मादरचोद. असे सबके दिन ना गांडीवर काड्याचा लाल होशील मादरचोद.
भाई मेरे को बहुत मारा नहीं, मेरे को रोहित भाई अभी भाई ने पकड़ के मेरे को समझाया कि नहीं, मेरी भी माँ है, मेरी भी बहन है, मैं कभी नहीं बोलूँगा भाई, मेरे से गलती हो गई भाई, गुजर।
तर बस भाई, याच्यावर मी याच्यापेक्षा जास्त बोलू शकत नाही, कारण की याचा आवाज आणि याचा कलर माझ्या स्क्रीनचे पूर्ण कलर ब्लॅक करून टाकत आहे. मला कलरची गरज आहे भाई, कारण मला कॅमेरा इम्पॉर्टंट आहे, हा Kalu Don नाही. तर भाई आजचा व्हिडिओ समाप्त करू आंड भात खाऊ. तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर तुमच्या हा व्हिडिओ नाही का तुमच्या मित्राले पाठवा, त्याला पण आंड भात चरा. दादा, आज आपण आंड भात बनवू.